अमेरिकन लोकांना जे काही करतात त्याबद्दल एका प्रकारचा घमंड असतो. असाच घमंड टेस्लाचे प्रमुख असलेल्या एलॉन मस्क यांना देखील होता. 2011 सालचा हा एक इंटरव्ह्यू आहे, ज्याच्यामध्ये टेस्लाचे प्रमुख असलेल्या एलॉन मस्क यांना विचारलं होतं की BYD नावाची जी चायनीज कंपनी आहे आणि त्यांचे इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यावेळी झालं ते तुम्हीच बघा.
And as you're familiar with BYD, which is also on the West Coast, I think they're ramping up production of their electric vehicles. Warren Buffett owns 10% stake in that. Why do you laugh? BYD is trying to compete. Why do you laugh?
Have you seen their car?
I have seen their car, yes. In fact, at the Berkshire Hathaway meeting, I
आता म्हणजे अगोदर एलॉन मस्क हसले आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही ज्यांच्या कार बघितल्यात काय, म्हणजे एक प्रकारचं त्यांची ती एक थट्टा उडून दिली आणि चेष्टा उडून दिली, कारण त्यांना माहीत होतं की आपण जे काही करतोय ते त्यांच्यापेक्षा जास्त सुपेरियर. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं BYDची चेष्टा उडवली आणि ती गोष्ट मात्र त्यांना महागात पडली, कारण आज 2025 BYD ही संपूर्ण जगातील सर्वात मोठी EV company आहे आणि Tesla ही 2 नंबरला आहे. म्हणजेच जी BYD म्हणजेच बिल्ड your dreams या कंपनीचं चायनीज कंपनीनं टेस्लाचा पराभव केला, अखेर ते जिंकले. आता नक्की BYDने हे कसं करून दाखवलं आणि ते पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, BYD म्हणजे बिल्ड your dreams असं या कंपनीचं खरं तर नाव आहे आणि ही कंपनी पहिल्यांदा कार मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी नव्हती, तर एक बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी होती. आणि त्यानंतर 1995च्या सुमारास एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय होते चीनमध्ये काम करणारे आणि त्यांचं नाव होतं वंग चनफू. आता या वंग चनफू यांनी असं ठरवलं की आपली बॅटरी तयार करायच्या, पण 1995च्या सुमारास बॅटरी तयार करण्यामध्ये दोन प्रकारच्या बॅटऱ्या तयार केल्या जात होत्या. आता एक होत्या निकेल कॅडमियम बॅटरीचे आणि जे बॅटरी सेलमध्ये आपण जी बघतो तशा प्रकारची, आणि दुसऱ्या ज्या बॅटरी होत्या त्या मोबाईलमध्ये वापरल्या जाणाऱ्या तशा पद्धतीच्या म्हणजे स्मार्टफोनच्या बॅटरीज. त्यामुळे सगळं जग या निकेल कॅडमियम बॅटरी कडून लिथियम आयन बॅटरीजकडे शिफ्ट होत होतं. आता मित्रांनो, म्हणजे स्मार्टफोनवाल्या बॅटरीकडे त्यांचं अनेक फायदे होते, पण सगळं जर शिफ्ट होत होतं तसं म्हणजे जगातल्या बॅटऱ्या तयार करणाऱ्या ज्या मोठमोठ्या कंपन्या होत्या, आता त्या देखील कंपन्या तिकडं शिफ्ट होत होत्या, कारण त्यांच्याकडे तेवढा पैसा होता. आणि सोनीकडं ज्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या जपानीज किंवा कोरियन कंपन्या आहेत, त्याच्याकडे प्रचंड पैसा होता आणि ते लिथियम आयन बॅटरीजमध्ये ते इन्व्हेस्ट करत होते. आता त्यामुळे एक वाक चानफू यांनी निर्णय घेतला की आपण त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला लागते आणि आपल्याकडे पैसे नाहीत आणि त्यामुळे जे सेक्टर आता सगळे लोक सोडून देत आहेत.
त्याच्यामध्ये आपण उतरायचं आणि ते निकेल कॅडमियम बॅटरी तयार करायला लागली, कारण ते करणारे कोणीच नव्हतं. आता त्यामुळे त्यांना अमेरिकेतले IBM सारखे क्लायंट्स मिळाले आणि नंतर त्यांनी थोडंसं काम केलं आणि आपलं मार्केटमध्ये एक ठसा उमटला आणि त्यानंतर त्यांनी इतर काही कस्टमर्स मिळाले, जसं की नोकिया, मोटोरोला असे काही कस्टमर्स मिळाले आणि त्यामुळे ज्यांचं जे निकेल कॅडमियम बॅटरीचा जो बिझनेस होता तो व्यवस्थित चालू होता. आता मित्रांनो, त्यातून ते चांगलं कमाईचे डॉलरमध्ये छापायला लागले आणि म्हणजेच पहिली 5-10 वर्षे त्यांनी अशा पद्धतीची बॅटरी तयार करून दाखवली की अखेर कधी ना कधी हा बिझनेस त्यांचा थंड होणारच होता, कारण सगळं जग मी म्हटलं तसं लिथियम आयन बॅटरीजकडे शिफ्ट होत होतं आणि त्यामुळे त्यांना निर्णय घेतला की आता आपण आपल्याकडे पैसे आहेत आणि त्यामुळे आपण लिथियम आयन बॅटरीज तयार करू शकतो किंवा त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करू शकतो. आणि त्यामुळे त्यांनी बिल्ड your dreams या नावानं एक इलेक्ट्रिक व्हेकल्स तयार करायचा निर्णय घेतला. म्हणजेच एक प्रकारचं बॅटरीवर चालणाऱ्या कार ही चीनमध्ये देखील त्यावेळी नवी कल्पना होती आणि जगभरात या कल्पनेवरती ती सगळ्या अनेक कंपन्या काम करत होत्या. त्यापैकी टेस्ला ते यशस्वीपणे करून दाखवलं होतं. आता मित्रांनो, अमेरिकेमध्ये त्यामुळे BYDनं देखील तसंच काहीतरी सुरुवात केली आणि BYD आपल्या कार तयार करत होती आणि चीनमध्ये त्यांना एक मोठा कस्टमर्स बेस मिळाला. पण तरी देखील त्यांच्या कार इतक्या चांगल्या नव्हत्या, त्यांचं डिझाईन अगदी साधंसुधं होतं. आता त्या डिझाईनमध्ये काहीतरी पार्ट नव्हता आणि काही मजा नव्हती, बोरिंग डिझाईन होतं. त्यांचे कधी कधी दरवाजे बंद व्हायचे नाहीत आणि त्यामुळे त्यांच्यावर अनेक लोक हसायचे आणि त्या कारची अक्षरशः चेष्टा उडवली जायची. पण तरी देखील त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाहीत आणि त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त कर्मचारी काम करत होते आणि त्यांनी आपली जी कार्स अमेरिकेचे विकायला सुरुवात केली आणि त्यांनी काही बेसेस निर्माण केल्या आणि त्या देखील अमेरिकेत विकायला सुरुवात केली. आता मित्रांनो, त्यांच्याकडे जर ती सर्वात मोठी ताकद होती, जी चीनची सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे चीनमध्ये असणारं चीप लेबर, म्हणजे स्वस्तात काम करणारे जे हात लागतात ते BYD कंपनीला मिळाले आणि त्यामुळं त्यांची गाडी तयार करायची जी ॲक्च्युअल किंमत होती ती फार कमी त्यांना ठेवता आली आणि ती कमी ठेवून देखील ते अमेरिकेत गाडी विकू शकले. पण तरी देखील अमेरिकेत त्यांच्या डिझाईनमुळे त्यांची चेष्टा व्हायची आणि हा व्हिडिओ देखील त्याच काळातला आहे. आता साधारणतः 2020च्या सुमारास सगळं जग कोरोनाच्या लाटेमध्ये अडकलं होतं, सगळं बंद, धंदे बंद झालेले होते. आता सगळे लोक आपल्या घरामध्ये अडकून बसले होते. आता त्यावेळेला BYD car विकू शकत नव्हती आणि जगातील कुठलीही कंपनी त्यावेळेला कार विकू शकत नव्हती. त्यामुळे सगळ्या कंपनीला लॉसेसमध्ये जावं लागत होतं आणि म्हणजे सगळ्यांना नुकसान झालेलं होतं. पण BYDला मात्र नुकसान झालं नाही, कारण चायनामध्ये लेबर चीप आहे. त्याचबरोबर एखादा नवीन सेटअप उभा करायचा असेल तर त्यासाठी देखील लेबरच लागत असेल आता ते त्यांनी इझिली उभा केलं आणि या BYD कंपनीनं आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा मास्क तयार करण्याच्या कामाला लावलं आणि या चायनीज कंपनीनं BYDचं मास्क तयार केलं आणि ते मास्क जगभर विकलं गेलं. आणि इव्हन भारतात देखील आपण जे मास्क वापरत होतो या काळात, त्यातले अनेक मास्क हे चीनमधूनच यायचे आणि त्यामुळे जी BYD चीनमध्ये देखील प्रॉफिट बुक केला आणि जगातील इतर कोणत्याही कंपनीला असं करता आलेलं नाही. म्हणजेच कार तयार करणाऱ्या कंपनीला आता मग यांनी जे कसं बीट केलं, तर Teslaला जगातील सर्वात पॉवरफुल कंपनीला बीट करण्यासाठी 2-3 गोष्टी करायची गरज होती. आता एक तर गाडी तयार करायची जी कॉस्ट आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे ती कमी करायला पाहिजे होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट करायला लागणार होती. आता तिसरी गोष्ट, गाडीचे जे डिझाईन आहे ते सुधारायला लागणार होतं, कारण गाडीचे जे एक्झिस्टिंग डिझाईन होतं त्यांच्यावर लोक हसत होती आणि त्यासाठी त्यांनी या तीन गोष्टीवर फोकस केला आणि काम करायला लागले. आता मित्रांनो, या काम करायला लागल्यानंतर Teslaची जी एक गाडी तयार व्हायला साधारण एक $3600 याचा खर्च यायचा आणि एक BYDची गाडी बनवायला साधारण $1500चा खर्च यायचा. आता पण BYD गाडी जेव्हा अमेरिकेत जायची तेव्हा त्याची किंमत अमेरिकेतील टॅरिफ लागल्यामुळे वाढून जवळजवळ एक $450,000च्या दरम्यान व्हायची आणि त्यामुळे BYDला आपली किंमत अजून कमी करायची गरज होती. पण चीनमध्ये मात्र BYD अतिशय व्यवस्थितपणे चालत होती आणि या काळात एक गोष्ट BYDनं Teslaवर मात केली. साधारण जर वर्ष बघितलं तर 2020च्या सुमारात त्यावेळी Teslaच्या गाड्यामध्ये NFC batteries वापरल्या जात होत्या आणि काही गोष्टी अशा घडल्या अमेरिकेमध्ये ज्या वेळेला या Teslaच्या गाड्याचे स्फोट झाले. आता त्यावेळेला म्हणजे गाडी लावलेली असताना किंवा कधी कधी एखादा छोटा मोठा ॲक्सिडेंट झाल्यानंतर या Teslaच्या गाड्यामध्ये मोठा स्फोट झाले आणि त्यासाठी बॅटरी जबाबदार होत्या आणि त्यावेळी BYDनं देखील या गोष्टीवर काम केलं आणि त्यांच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये एक नवीन बॅटरी तयार केली आणि त्या बॅटरीला म्हणतात ब्लेड बॅटरी. आता ही बॅटरी जी ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा अतिशय जास्त तापमान असताना देखील तिचा स्फोट होत नव्हता. त्यामुळे अखेर या बॅटरीचं एक प्रकारे पेटंट BYD कडे राहिलं आणि Tesla आता त्यांच्या कारमध्ये बसवण्यासाठी या बॅटरीज BYD करून खरेदी करायला लागल्या. म्हणजे Tesla BYDची ग्राहक बनली. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे या काळात BYDनं केली ती म्हणजे Tesla फक्त इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवत होती, पण BYDनं मात्र फक्त इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवले नाही, तर त्यांनी एक हायब्रिड व्हेकल बनवले. म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल्स देखील आणि ज्यावेळी त्यांचं चार्जिंग संपेल त्यावेळी ती गाडी गॅसवर चालायची किंवा पेट्रोलवर चालायची. जसं आपल्याकडे आजकाल जे CNG plus petrol अशा पद्धतींचे कार्स मिळतात, तशाच काही पद्धतीनं BYDनं हा प्रयोग केला आणि त्यामुळे या गाड्या घेताना, कुठलेही इलेक्ट्रिक व्हेकल घेताना माणसाच्या मनात एक भीती असती की गाडी अचानक बंद झाली तर काय करायचं, की जी अन्झायटी असते किंवा या अन्झायटीवरती BYDनं जी मात केली त्यामुळे BYDनं सेल्स अमेरिकेतही वाढला आणि त्यामध्ये अमेरिकेत सुद्धा आणि चीनमध्ये सुद्धा त्यांचा सेल वाढला.
तर त्यांच्याकडे फार मोठे बेसेस होता आणि भरपूर लोकसंख्या होती आणि BYDची किंमत कमी असल्यामुळे लाखो करोडो लोक BYD कडे उपलब्ध होते. आता ही गाडी खरेदी करण्यासाठी जी टेस्लाकडे नसलेली टेस्लाने देखील चायनामध्ये आपली गाडी उतरवली, पण टेस्ला तेवढा स्वस्तात आणि त्यांची गाडी विकता येणं हे जवळजवळ अशक्य होतं. आता मित्रांनो, जर एक BYDची सांगायचं झालं तर BYDला चीनमध्ये जाऊन डिफीट करता येणं शक्यच नव्हतं, पण BYDला मात्र अमेरिकेत जाऊन या टेस्लाला बीट केलं आणि अमेरिकेतल्या ब्लॅक सारख्या कंपनीने किंवा बर्कशायर हॅथवे जी वॉरन बफेट यांची कंपनी आहे, या दोन्ही कंपन्यांची BYD मध्ये एक इन्व्हेस्ट केली आणि त्यांना माहीत होतं की कधी ना कधी कंपनी ही टेस्लाला बीट करेल आणि त्यांच्याकडे ते सगळं पॉवर अखेर 2024 मध्ये होतं. आणि ज्या पद्धतीनं एलॉन मस्क यांनी हसून BYDची टर उडवली होती, आता या गोष्टीचा बदला BYDनं 2024 मध्ये घेतला आणि त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये 2024चा BYDचा रेव्हेन्यू होता $108 बिलियन आणि त्याच वेळी टेस्लाचा रेव्हेन्यू होता $97 बिलियन. म्हणजे BYDनं टेस्लाला BYD ही टेस्ला पेक्षा जगातील सर्वात मोठी कंपनी ठरली आणि इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये या संपूर्ण गोष्टीमध्ये या BYD कंपनीला चीन सारखंच जे प्रोत्साहन आहे किंवा त्यांची जी मदत आहे, त्यांच्या या सबसिडीज आहे, आता त्यांनी देखील हा महत्वाचा वाटा आहे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आता मित्रांनो, म्हणजेच इथं आपण एवढं यातून एक समज घेऊ शकतो की जर सरकारने प्रयत्न केले तर त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीने प्रयत्न केले की आपल्या समोर असणारे जे चॅलेंजेस आहेत त्यांच्यावरही जर आपण काम केलं, जसं की कॉस्ट होती, IR&D होतं, डिझाईन होतं, ज्या अशा गोष्टीकडे जर आपण कमी पडतोय आणि त्या गोष्टीवर जर डीपमध्ये काम केलं तर अखेर आपण जिंकू शकतो. तेच काम BYDनं दाखल केलं आणि इतर कुठलीही कंपनी देखील हे ठरवू शकते की एखाद्या कंपनीनं, भारतीय कंपनीनं असं काहीतरी करून दाखवावं. आणि आम्हाला वाटतं, तुम्हालाही वाटत असेल. आता तुम्हाला या संपूर्ण BYDच्या प्रवासाबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.